नमस्कार पब्लिक, स्वागत आहे तुमचं परत एक आपल्या चिमुकल्या ब्लॉग मध्ये. आजच्या ब्लॉग मध्ये आम्ही आवरून निवरून गन पावडर केस बिस वर करून निघालो एका कार्यक्रमाला. कालच फोन आलता, म्हणले यावाच लागतंय. कार्यक्रमाला आम्ही चाललो मनोज शेठ यांच्या इथं. बोकडाची आणि कोंबड्याची कुस्ती आहे तिथं, जो हारला तो कापला. मग काय निघालो दोन चार डोके घेऊन. मग काय चलो. तेवढ्यात तिथे एंट्री आली टाकळीचे जाने माने ड्रायव्हर किंग गोविंदा. नको म्हणे, हमको व्हिडिओ में मत ले, हमको शरम आवत है, हमको हमारी होने वाली बीवी दिखेंगी म्हणे. ऐसा काय नाही म्हणलं, मस्त हँडसम आहे. निघायचंच होतं का तेवढं ते तात्या उदमले आणि म्हणे तुमची परीक्षा घेतो मला म्हणून तोच बसलाय परीक्षा देत. मग काय ड्रायव्हर किंग आलेच गोविंदावानी नटून आणि मग काय निघालो आम्ही सगळे. ही आमच्याकडे बुलवत दिली त्यांनी. मग काय त्याला प्यायला तर लय लागत आहे. संध्याकाळी एक खांब्या, दुपारी एक खांब्या. नाही सकाळी नाही लागत, सकाळी ते लवकर नाही उठत नगरमधून. मग आधी ते बाळ उठीला उचलीला उचलीला इवळून बिवळून आलो. मग त्यांच्या तिथं पब्लिक बसलेलीच होती तिथं. म्हणलं थांबा थोडा वेळ, पिसाळ्या नको आल्या आल्या बसायला लगेच. म्हणलं तवर तुम्हाला यंत्रणा दाखव ना का त्यांची. नात करते काय तापस लावलेला आहे नुसता.
मैं ये जेसीबी भी चला लेता हूँ और ये ऑटो भी चला लेता हूँ.
रुला दिया आपने. एक आदमी में इतना टैलेंट कैसे होता है?
झालं मग सगळ्यांचं उरकून तिथं नाही का म्हणलं शेवट बसावं आपलं. काय बसलो वाट बघत चंद्रवाळी पंधरवाळीची. मग काय आली तिथं मटन थाळी स्पेशल फुकट. अरे हे तुम्हाला सांगायचं राहिलं ना, कोंबड्याची आणि बोकडाची कुस्ती. ती काय आम्ही येऊस तर ती संपली होती कुस्ती, त्याच्यात ती बोकडा हारलं बिचार. मग काय बिचारा आला आमच्या पंतरवाळीत. जेवून खाऊन झालो, म्हणलं तुम्हाला घोडं दाखव नाही का त्यांचं. हम एक माणूस हा विषय काय, त्या 27 तारखेला रेस आहे बाईची. यो इकडे एक आहे. मग काय थोडा वेळ तिथं थांबून निघावं म्हणलं, 12-1 वाजले होते नाही का. ठीक आहे, शेठ जरा कामात असल्यामुळे त्यांना काय ब्लॉग मध्ये घेता नाही आलं. भेटू कधी निवांत आलो तर. आधी ते भावलं दिलं, मग त्याच्या गाडी पैसे सोडून म्हणलं आता यावा आता. मग काय मुंग्या झटके तो बी निघाला. ये कोणता स्टाईल आहे? ए गोविंदा भाई का स्टाईल आहे. चला करूया ब्लॉग इथंच एंड. भेटूया पुढच्या ब्लॉग मध्ये. ब्लॉग आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Bye bye.